मित्र हो, नमस्कार. कविवर्य narayan surve यांची 15 ऑक्टोबरला जन्मशताब्दी आहे. 100 वर्षापूर्वी आपल्या समाजव्यवस्थेत चमत्कार घडावे असे घटना घडली. महानगरी मुंबईतल्या एका फुटपाथवर पहाटे एका बाळाचा रडण्याचा आवाज मिलमधून बाहेर पडणाऱ्या गंगाराम सुर्वे नावाच्या कामगाराच्या कानावर आला. कुणीतरी आपल्या पोटचा मांसाचा गोळा फुटपाथवर टाकून निघून गेलेलं होतं. गंगाराम सुर्व्याने तो गोळा आपल्या छातीला लावला. ज्याला स्वतःची 2 मुलं होती, जो झोपडीत राहायचा, त्यानं आपल्या घरी नेऊन या मुलाचा सांभाळ चालू केला. हा मुलगा फुटपाथवर इतका वाढला, इतका वाढला की त्याचं मस्तक आकाशाला भेटलं. उंच होत होत असता त्याने शब्दांचे इमले तयार केले, शब्दांचे हत्यारं तयार केली, शब्दांच्या इमारती तयार केल्या आणि या शब्दांच्या जोरावर जग बदलता येतं असा आत्मविश्वास घेऊन हा पोरगा जगू लागला. कुणालाही पटणार नाही असा एक कवितेतला महानायक या मुंबईच्या फुटपाथावरून तिथल्या पाट्या वाचत तीच मुळाक्षरं समजून गिरवत जन्माला आला होता. त्या महाकवीचं नाव नारायण गंगाराम सुर्वे. लोकांना ऐकताना ही परी कथा वाटावी अशी गोष्ट म्हणजे त्यांचं आयुष्य होतं. त्यांना सांभाळणारे गंगाराम सुर्वे पुढे त्यांनाच मुंबईत जगणं असंही झालं म्हणून 3 वर्षाच्या नारायणाच्या हातावर 1 रुपया देऊन ते कोकणात निघून गेले. तेव्हा हा मुलगा फुटपाथवर राहायला लागला. भिंतीला चिकटवलेली पोस्टर खाली अंथरून झोपायला लागला. फुटपाथवरच्या पाट्या वाचत वाचत narayan surve डाव्या चळवळीत ओढले गेले आणि मार्क्सचं बोट धरून त्याने आयुष्यभर प्रवास केला. त्यांची कविता लढणाऱ्यांना बळ देणारे, जग बदलता येतं याविषयी जबरदस्त आत्मविश्वास निर्माण करणारी आणि आपल्या आयुष्यालाच ज्यांनी कविता बनवलं ते narayan surve जगभर आपल्या कवितेच्या जोरावर प्रसिद्ध झाले. रशियातल्या सगळ्या रेडिओ स्टेशनवरून त्यांची कविता ऐकवली गेली. या कवितेचा वृत्तांत रशियातल्या तेव्हाच्या सरकारी वर्तमानपत्रात पहिल्या पानावरून प्रसिद्ध झाला होता. जे कधी शाळेतच गेले नाहीत, रात शाळेत राहून त्यांनी शिक्षण केलं, झोपडीत राहून पार्टी ऑफिसमध्ये जाऊन जे जगले त्यांनी चळवळीसाठी शब्दांचा वापर केला आणि त्या शब्दा कवितांचं रूप घेत सगळा समाज हलवून टाकायला लागल्या.
माझे विद्यापीठ, ऐसा ग्रामी ब्रह्म, नवी सनद यासारखे एकापेक्षा एक सरस असे त्यांनी काव्यसंग्रह लिहिले. आयुष्याला दारिद्र्य चिकटलेलेच होतं, पण त्याच्यात अडकून न राहता हा समाजच दारिद्र्यमुक्त कसा करता येईल यासाठी ते रात्रंदिवस चळवळीत राबत राहिले आणि चळवळीलाच लेखन बनवत राहिले आणि लेखनालाच जीवन बनवत राहिले. एक मोठी दीर्घ कारकीर्द नारायण सुर्व्यांची मराठी साहित्यात आहे आणि मराठी साहित्यातल्या साहित्याला त्यांनी कष्टकऱ्यांचा चेहरा, परिवर्तनाचा चेहरा, लढण्याचा चेहरा देण्याचा सातत्याने प्रयत्न केला. शेवटपर्यंत ते याच वर्गासाठी लिहित होते आणि याच वर्गासाठी राबत होते. त्यांचा समाज बदलण्याचा आत्मविश्वास इतका जबरदस्त होता की हा आत्मविश्वास व्यक्त करण्यासाठी त्यांनी अनेकदा कविता लिहिलेल्या आहेत. त्यातली एक कविता म्हणजे कामगार आहे मी, तळपती तलवार आहे, सारस्वतानो थोडासा गुन्हा करणार आहे. समाजातले फाटकी तुटकी माणसं ही त्यांच्या कवितेतले नायक होते आणि ते नायक इतके बलदंड होते की त्यांच्या कवितेतले चाचा नावाचे एक पात्र, त्याचं वर्णन करताना कवी सुर्वे म्हणतात, वाटले चाचाने उचललाच ग्लोब. ग्लोब म्हणजे पृथ्वी, डेकवर काम करणारा एक कष्टकरी अख्खी पृथ्वी उचलतो आणि तिथे नवीन जग निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. ही सुर्वेंच्या कवितेतली माणसं जगण्याच्या लढायामध्ये प्रत्येक ठिकाणी आपल्याला भेटतात. कधी कधी वीजभर पोट भरण्यासाठी कामाठीपुरामध्ये ते शरीर विकताना भेटतात, तर कधी कधी चिपळूणच्या टेंडावर हमाली करताना भेटतात, तर कधी कधी संपामध्ये, मोर्चामध्ये मार्क्सशी चर्चा करतानाही भेटतात. असा एक हा विलक्षण कवी. त्याने एका कवितेत लिहिलं की मी जन्माला आलो तेव्हा मला काही जात नव्हती, नाव नव्हतं, माझी ओळखसुद्धा नव्हती, पण जेव्हा मी या पृथ्वीच्या पाठीवर नसेन, जेव्हा मी या पृथ्वीच्या पाठीवर नसेन तेव्हा सोडून जाईन एक नाव, नारायण गंगाराम सुर्वे. किती प्रचंड आत्मविश्वासाने हा माणूस लिहित होता आणि ह्या आत्मविश्वासातून लढणाऱ्या माणसांना जिद्द मिळत होती, त्यांचे लढे धारदार होत होते आणि त्याचाच परिणाम म्हणून शेतकरी संघटनेचे नेते शरद जोशी यांनी चांदवडमध्ये महिला शेतकऱ्यांचं जे प्रचंड मोठं अधिवेशन घेतलं, त्या अधिवेशनामध्ये 1 लाख 1.5 लाख महिला पाठीला पोरं बांधून डोक्यावर पाटी घेऊन हजर झालेल्या होत्या. आणि जगाच्या इतिहासामध्ये अशी एक गोष्ट घडली की या 1.5 लाख महिलांनी नारायण सुर्व्यांची डोंगरी शेत माझं कविता ही एकाच वेळेला एका सुरात म्हटले.
कवितेची ताकद काय, कवितेचा उद्देश काय? म्हणून narayan surve सातत्याने म्हणायचे, मी जसा जगण्यात आहे तसाच शब्दात आहे. इथे जगणं आणि शब्द, जगणं आणि लेखन यांनी कधीही परस्परांशी बेमानी केलेली नाही आहे, तर परस्परांचा हात धरून प्रवास चालू केलेला आहे. अनेक कविता त्यांच्या सांगता येतील. जसं मनी ऑर्डर कवितेमध्ये मुंबईतले वेश्या पत्र लिहिताना जे बोलते ते मोठे विलक्षण आहे. त्याच्या सुरुवातीच्या चार ओळी आहेत. आणि बघा असं बी लिहा, ते बाई काय सांगते, आणि बघा असं बी लिहा, अंग ठणाकते पर गावापरास बेस आहे म्हणा. ह्या चार ओळी मुंबईतलं जीवन, गावातलं जीवन, त्यातले सगळे पेच प्रसंग याच्यावर सहजपणे प्रकाश टाकतात. ही सगळी राबणाऱ्यांची एक मोठी गँग कवितेत पुरून उरते. अशा कवींची आज जन्मशताब्दी आहे. त्या जन्मशताब्दीनिमित्त मी त्यांच्यावरची एक कविता वाचून दाखवतोय की ज्याच्यातून narayan surveंचं सगळं जीवनचरित्र आपल्याला समजून घेता येईल. तर ती कविता आहे, हे नारायणा. हे नारायणा, बघतोयास नवं देहाचं डोळं करून आणि ऐकतोयास नवं काळाचं कान घेऊन. नारायणा, बघता बघता 73 पायऱ्या चढलास. नारायणा, बघता बघता 73 पायऱ्या चढलास, तेवढंच उन्हाळं बी झेललास. कुणी म्हणतं मुंबईतल्या थोरल्या मोठ्या रस्त्यावर कुणीतरी एका माऊलीने टाकला आपल्या गर्भाचा गोळा. गोळा टाकून कुठे गेली माय कोणास ठाऊक, पण ह्यो गोळा झाला की डोंगरा एवढा. मुंबईतल्या वाटेबरोबर, वाटेतल्या गर्दीबरोबर, गर्दीतल्या घोषणेबरोबर, घोषणेतल्या विद्रोहाबरोबर वाढला म्हणतात हा गोळा. नारायणा, अरे या दुनियेत कुणी पोटचा गोळा टाकणारही असतं आणि कुणीतरी तो झेलणारही असतं. त्या गंगाराम सुर्वे नावाच्या कामगारानं झेलला की हा गोळा आणि लावला काळजाला. स्वतःच माय होऊन लावला काळजाला. आपल्याला फेकणाऱ्या मायवर तू कधी चिडला नाही, भडकला बी नाही. सटवाईची भविष्यवाणी नव्हे तर माणूसच घडवतो स्वतःला असं म्हणत तू विचार करू लागला, ही इथली व्यवस्था किती वाईट.
ही इथली व्यवस्था किती वाईट, जे आपल्याच काळजाचा गोळा फेकायला लावते माऊलीला. नारायणा, विचार करत करत बोगद्यातल्या चाळीतला अंधार रिचवत रिचवत, समद्या झोपडपट्ट्यातला चिखल तुडवत तुडवत, नवं विद्यापीठ उभारत, नवी सनद लिवत आणि म्युन्सिपाल्टीनं पाडलेलं झोपडं पुन्हा पुन्हा उभारत, बाबिनीचा नखरा बघत आणि झालंच तर भोंग्याच्या भसाड्या आवाजाची भूपाळी की बिपाळी ऐकत तू चालतच राहिलास. नारायणा, हे नारायणा, आठवतं का रे तुला? याच हमरस्त्यावर तू वाळत घातलीस आपली आतडी कित्येकदा आणि हिशेब केलास, एवढी आतडी पुरतील का जग करकचून बांधायला आणि ते बदलायला? हे नारायणा, समुद्राच्या काठावर बसून बघितल्यास तू अनेक लाटा, काही मॉस्कोतून आलेल्या, जगातील कामगारांना एक होण्याचं आवाहन करणाऱ्या, काही लंडनमधून आलेल्या नव्या यंत्राचा आवाज सांगणाऱ्या, काही अमेरिकेतून आलेल्या माणूस चंद्रावर गेल्याची बातमी सांगणाऱ्या. नारायणा, तू मात्र गातच राहिलास श्रमाचे पोवाडे. भाकरीचा तुकडा मिळवण्यासाठी रस्त्यावरून धावणाऱ्यांचे, रोगाची शिकार होत गिरणीत राबणाऱ्यांचे, कर्जबाजारी आयुष्य घेऊन बांधावर खपणाऱ्यांचे, रेल्वेतील पोर्टरचे आणि चिपळूणच्या टेंडावरील हमालांचेही. हे नारायणा, बघता बघता तू एक समाजच झालास. दंगलीत नाहक मारल्या गेलेल्यांचा समाज आणि दंगलीला विरोध करणाऱ्यांचा, गिरणीतल्या कापडाला घामाचा रंग देणाऱ्यांचा आणि पोटाची खळगी भरण्यासाठी अख्खं शरीरच विकणाऱ्यांचा. नारायणा, हे जे होते जीवजंतू त्यांना बनवलेस तू क्रांतितंतू. त्यांच्या ओटावर दिलीस गाणी, दोन देण्याची आणि दोन घेण्याची. आठवतं का रे नारायणा? आठवतं का रे नारायणा, काय काय घडलं या मम्मापुरीत? जग बदलण्याच्या घोषणा झाल्या आणि जग उडवण्याच्याही. तू सारं काही पाहत होतास, कधी बेकार होऊन, कधी शिपाई होऊन, कधी मास्तर होऊन, तर कधी क्रांतिकारी कवी होऊन. नारायणा, ध्यान देऊन होते मी तुझ्या मागावर.
फिरलास तू देशातल्या हरेक गावात आणि खोदून काढलीस हरेक गावातील शिव, दोन गावातलं अंतर संपवण्यासाठी. कधी तू मॉस्कोच्या रेडिओ स्टेशनात गेलास, कधी विद्यापीठाच्या बुकात गेलास, कधी PhD की BHDमध्ये, तर कधी शेतात राबणाऱ्या लेकी सुनांच्या होटावरचं गाणं झालास. नारायणा, मी म्हणते तू असा रे कसा? नारायणा, मी म्हणते तू असा रे कसा पायाला भिंगरी बांधल्यासारखा? किती किती घाई तुला जग बदलण्याची. हे जग एका रातीमध्ये बनलं नाही म्हणून ते एका रातीमध्ये बदलणारही नाही. कित्येकदा सांगितलं मी तुला, पण तू ऐकतोयस कुठं? वर म्हणतोयस कसा, हे बघ हौसाबाई, अक्काबाई, चंद्राबाई आणि कृष्णाबाई, मला माहित आहे, मला माहित आहे वेळ लागेल जग बदलायला, पण घाव तर घातले पाहिजेत, हत्यारं तर बाळगली पाहिजेत, जागं तर राहिलं पाहिजे. नारायणा, तुझ्या शब्दाचा लय अभिमान वाटतो रे मला. तुझा सबूत आमचा घाम पुसतो, आमच्या डोळ्यातलं खारं पाणी बी टिपतो. झालंच तर पाठीला कुबड आलं की उभं राहण्यासाठी हातबी देतो. हे बघ नारायणा, अरे परवा वेगळंच घडलं, म्हणावं तरी विपरीत घडलं आणि सांगावं तर गमतीचं बी. मोर्चात भेटणाऱ्या मार्कस बाबाचं बोट सोडून पळताना अनेकांना पाहिलं मी. डोळे आत गेले असले तरी नजर नाही मेलेली माझी. अरे काही जण उजवे झाले मार्कस बाबाला सोडून, काही जण उदारमतवादी तर काही जण झाले बिनमतवादी, काही जण घुसले सत्तेच्या घरट्यात तर काही जण वंशवादी आणि धर्मवादीही झाले. नारायणा, तू बघत होतास रे हे सारं. नारायणा, तू बघत होतास रे सारं, पण सोडलं नाहीस बोट मार्कस बाबाचं. एवढंच काय, फुले शाहू आंबेडकरांपासून केशवसूत कुसुमाग्रजांच्या पर्यंत अनेकांची बोटं ठेवलीस गच्च पकडून आणि मोठ्या अभिमानानं सांगितलंस ओरडून, ही इथली व्यवस्था बदलण्यासाठी मदतीला येतील तेवढी, माणसांची गाणी गातील तेवढी बोटं मी पकडून ठेवणार, स्वतःला धारदार करणार तलवारीच्या पात्याप्रमाणे.
हे बघ नारायणा, समधी म्हणायला लागली सारी दुनियाच बदलते आता. खाजगीकरणासाठी, उदारीकरणासाठी, नव्या भांडवलशाहीसाठी. हा, पण तुझा तो हट्ट मात्र कायम. माणसाला मान्यता देणारी, माणसाचं हित पाहणारी दुनिया तयार होईपर्यंत आणि तशी समुद्र लाटांकडून खबर येईपर्यंत मी थांबणार आहे तिथंच. समुद्राच्या किनारी जहाज नांगरता तसं गच्च पाय रोवून. हे बघ नारायणा, अलीकडे मी ठरवलंय तुझी समजूत नाहीच घालायची आता. नारायणा, अलीकडे मी ठरवलंय तुझी समजूत नाही घालायची, तर समजूनच घ्यायचं तुला. पण तू असा 6 फुटापेक्षा उंच, डोंगरा एवढा धिप्पाड, ऐसागामी ब्रह्मच्या कौरावरल्या माणसासारखा. नारायणा, परवा तू म्हणालास, आठवतं मला नारायणा, परवा तू म्हणालास मी जन्माला आलो तेव्हा काही नाव धारण करून आलो नाही. मी जन्माला आलो तेव्हा काही नाव धारण करून आलो नाही, पण नसेन तेव्हा या पृथ्वीच्या पाठीवर सोडून जाईन एक नाव, नारायण गंगाराम सुर्वे. नारायणा, हे नारायणा, मी म्हणते एवढी ताकद येती र कुठे तुझ्यात? मी म्हणते एवढी ताकद येती कुठून रे तुझ्यात? यावर तू काय म्हणतोस? मी जातो शब्दांच्या आणि प्रश्नांच्या मुळाशी खोलवर. तिथे असते महाप्रचंड शक्ती आणि तीच घेऊन येतो मी वर वर. नारायणा, मला बी ठाव आहे, मला बी ठाव आहे बघ, तुला बी याद येते रे तुझ्या माईची. डोंगरी शेतात मर मर मरणारी, बाळाचं रड ऐकून पाना फुटला म्हणणारी कष्टकरी बापडी बघून तू खूप खूप कासावीस होतोस. नारायणा, तेव्हा मी एक करते, माझ्या माईलाच तुझी माय करते. माझ्या माईला कोण आनंद होतो नारायणा? अरे गल्लीतल्या सगळ्याच बाया बापड्या मोर्चाने निघतात तुझी माय होण्यासाठी.
काळ्या घोड्याजवळ पोलीस मोर्चा अडवतात तेव्हा गंगेकाठी कबीर झालेली, मोर्चात गाणं झालेली, दिल्लीत पद्मश्री झालेली, संमेलनात अध्यक्ष झालेली, गोदाकाठी जनस्थान झालेली, इतिहासात नायक झालेली, जुनं मोडण्यासाठी तुफान बनलेली तुझी कविता अलगद अवतरते मोर्चासमोर आणि विचारते कशी, कोण म्हणतं ह्यो माझा नारायण पोरका? आणि म्हणते कशी, कोण म्हणतं ह्यो माझा नारायण पोरका? मीच आहे त्याची माऊली, मीच आहे त्याच्या डोईवरची सावली. हा, मी राहीन त्याच्याबरोबर, मी राहीन त्याच्याबरोबर माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत, कारण आम्ही दोघांनी सुरू केलाय प्रवास जग बदलण्यासाठी, जग बदलण्यासाठी, जग बदलण्यासाठी. धन्यवाद.